नमस्कार मंडळी, आज आपण महालक्ष्मी सरस दोन हजार चोवीस प्रदर्शनाचा पार्ट टू बघू. तर या पार्टमध्ये आपण कुठले कुठले स्टॉल्स लावले लागलेत ते बघू. तसेच पुन्हा एकदा सांगते की ह्या प्रदर्शनाची शेवटची तारीख आहे पंचवीस डिसेंबर. हे प्रदर्शन चौदा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर आहे. तर पंचवीस डिसेंबरला हे लास्ट दिवस आहे. तर तुम्ही लवकरात लवकर या प्रदर्शनाला भेट द्या. पहिल्या भागात मी सगळं डिटेल्समध्ये सांगितलेलंच आहे, म्हणजे कुठून कुठ कसं यायचं, कुठे भरलं आहे ते सगळं मी त्या पहिल्या भागामध्ये सांगितलेलं आहे. तसेच आज आपण फूड कोर्ट पण बघणार आहोत. फूड कोर्टमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे फूड आहेत तर ते सुद्धा बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आता आपण स्टॉल्सला भेट देऊया. तर इकडे जो स्टॉल आहे याच्यावरती केक्स मिळतात. तर हे केक फक्त गाईच्या दुधापासून बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान छान असे केक आहेत आणि त्याचे प्राइजेस पण बघू.
फक्त चॉकलेट हे असे फ्लेवर आहेत काय त्यामध्ये?
कसं आहे माहिती आहे का मॅडम, हे फ्लेवर आहे पिस्ता, प्लम, ऑरेंज. पण हा आमचा गाजलेला केक आहे. गाईच्या दुधाचा.
गाईच्या दुधापासून बनवलं, प्युअर व्हेज.
Pure veg.
आणि कसं आहे, अर्धा अर्धाचं पॅकेट ना हे?
हे अर्धा किलो आहे, ते पाव किलो आहे. हा कसा पंधरा दिवस राहतो ना.
पंधरा दिवस राहतो.
आणि आपण प्युअर मध्ये बेक केलाय बघा, एकदम खरपूस आहे. खालताना तर एकदम गुलाबजाम खाल्ल्यासारखं लागतं.
नाही, छान लागतं ते, छान. आणि ह्याचं प्राइस?
अडीचशे.
आणि
दीडशे.
तर अर्धा किलो केकची किंमत आहे अडीचशे रुपये आणि पाव किलोची दीडशे रुपये. आणि इकडे जो स्टॉल आहे यावरती छान छान असे ड्रेस पीस आहेत. तर ह्या ड्रेसची प्राइस आहे साडेआठशे रुपये. तर साडेआठशे ही स्टार्टिंग प्राईस आहे. त्याच्या पुढे बाराशे, पंधराशे, दोन हजार, अडीच हजार असे रेंजचे आहेत. इथे आपण एक
ये अफगानी सलवार है, सिंगल लाइन में ये साड़ीज है और ये सूट्स हैं, ये मटेरियल में
मटेरियल हे कसं आहे मटेरियल?
बारह सौ।
हा आहे बाराशे रुपये.
ये पच्चीस सौ।
हा पीस बघतोय, हा चंदेरी कॉटन आहे. तर हा याची किंमत आहे अडीच हजार रुपये, म्हणजे पंचवीसशे रुपये. इथे साड्यासुद्धा आहेत छान छान वर्कमध्ये. तर अशा वेगवेगळ्या प्राईसचे ड्रेस आहेत, ड्रेस मटेरियल आहे. पण मटेरियल इतकंच छान आहे की प्राईजप्रमाणे त्याची म्हणजे क्वालिटी आहे. खूप सुंदर असे ड्रेस पीस आहेत.
तर हा बघा, हा त्यांनी आपल्याला दाखवला आहे. याची प्राइस आहे अडीच हजार रुपये. खूपच असं सॉफ्ट मटेरियल आहे आणि चंदेरी कॉटन आहे. आणि इकडे हा जो स्टॉल आहे याच्यावरती चप्पला आहेत. इथे आपण एक चप्पल बघतोय, तर ही चप्पलची प्राइस आपण विचारू. आणि ह्या चप्पलची प्राइस आहे सातशे पन्नास. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा चप्पला आहेत. तर अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये ह्या चप्पला आहेत, खूप सुंदर आहेत. तर इथे कोल्हापुरी चप्पल सुद्धा आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता जेंट्स कोल्हापुरी चप्पल आणि ह्यांची प्राइस आहे सातशे पासून पुढे. आणि हे लेदरवरती पेंट केलेल्या लॅम्प्स आणि शोपीस आहेत. आणि इथे स्टॉल आहे, याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे भेळ मिळते. आणि इथे वेगवेगळे असे ड्राय पावडर आहेत. तर हे बघा, हे असे सगळे ड्राय पावडर्स आहेत व्हेजिटेबल्सचे वगैरे असे. आणि इथे आहे गुळपट्टी. तर गुळापासून ह्या पट्ट्या बनवल्यात, तर त्या क-, एक वेगवेगळ्या फ्लेवरच्या आहेत.
किती आहे?
गुळाचे गुळ आणि शेंगदाणे.
गुळ शेंगदाणे का?
तर वेगवेगळ्या फ्लेवरच्या आहेत. तर यामध्ये फ्लेवर जर बघितले तर गुळाची, शेंगदाण्याची आणि अजवाईन अशा तीन प्रकारच्या फ्लेवरच्या ह्या पट्ट्या आहेत, गुळपट्ट्या. शेंगदाण्याची ऐंशी रुपये पाव आणि गुळपट्टीची शंभर रुपये पाव आणि अजवाईन जवस हे फ्लेवर बघितले तर शंभर रुपये पाव.
शंभर हे ऐंशी.
शेंगदाणा ऐंशी का?
पण इथे एक मला गुळपट्टी जी आवडली तर ती आहे मुखवास म्हणून एक गुळपट्टी आहे. तर त्यामध्ये अजवाईन, जवस असे वे भरपूर सारे वस्तू त्याच्यात ॲड केलेल्या आहेत आणि ते खूपच छान अशी गुळपट्टी आहे. तर मुखवास म्हणून आपण जेवणानंतर ती खाऊ शकतो. तर ह्या गुळपट्टीची प्राइस आहे शंभर रुपये पाव. आणि इकडे या स्टॉलवरती आहेत तांब्याचे दिवे. तर हे स-, छोटा दिवा आहे तो शंभर रुपयाला आहे आणि सर्वात मोठा दिवा हा साडेसहाशेला आहे. तर शंभरपासून साडेसहाशेपर्यंत हे छान छान दिवे आहेत.
पाचशेला दोन.
आणि इकडे आहेत पितळी हत्ती, तर हे दोन हत्ती आहेत पाचशे रुपयाला. आणि इकडे ह्या आहेत नाचणीपासून बनवलेल्या नळ्या, तर हे शंभरला तीन पॅकेट आहेत, नाचणीपासून आहेत म्हणून आपण त्या घेतोय.
शंभरला तीन पॅकेट ना?
आणि इथे आहेत मोहफूल, तर मोहापासून जी फुलं मिळतात तर ती सुकवलेली आहेत.
शंभरला पॅकेट. यूज काय म्हणजे?
याच्यापासून नाही का आम्ही हे लाडू वगैरे बनवलं बनवलं अं, आणि याच्यापासून नाही का आपलं रक्त वाढते, अं, म्हणजे आपल्या शरीराला चांगला आहे आणि आयुर्वेदिक औषधी म्हणून याचा वापर केला जातो. जसं टोंगरे वगैरे सांधेदुखी हे ते राहते ना, त्याच्यासाठी नाही का हे चांगलं आहे. आपण रोज पण अं, चार पाच चार पाच फुलं असं खाऊ शकतो, असेच खाऊ शकतो.
असेच खाऊ शकतो.
आणि याला आम्ही हे ब- लाडू बनवताना याला भाजून मिक्सरवर पकडून याच्यामध्ये गूळ मिक्स असते आणि शेंगदाणा, काजू, किसमिस सर्व तूप वगैरे तुपामध्ये भाजून याचे लाडू बनवतात.
हे किती आहे?
अच्छा,
एक पाव
पाव किलो.
शंभर रुपये पाव.
आणि इकडे बाजूच्या स्टॉलवरती तुम्ही बघू शकता की झाडांच्या कुंड्या ठेवण्यासाठी स्टँड आहेत आणि इथे गांडूळ खत आहे.
गांडूळ खत ना?
तर आपल्या जशा कुंड्या असतात झाडाच्या त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हे गांडूळ खताचे पॅकेट आहे. आणि यांच्याकडे अगरबत्त्या सुद्धा आहेत, तर ते अगरबत्तीचं पॅकेट आहे एकशे वीस रुपयाला.
एकशे वीसला आहे का?
आणि इकडे या स्टॉलवरती पोळपाट लाटणे आहेत, तर आपण विचारूया.
ताई, कसं आहे पोलपाट लाटणं?
पोलपाटचा मॅडम हे अ, साडेपाचशेला ते साडेचारशे
तर हे बघा साडेचारशे साडेपाचशे
साडेचार
आणि र- हे एकशे वीसला लाटणं.
लाटणं
लाटणं आहे एकशे वीसला आणि हे आहे
हे ऐंशी रुपयाला.
हे ऐंशीला.
ऐंशी रुपयाला.
वन पीस आहे मॅडम, अखंड आहे, एका लाकडापासून बनलेलं आहे.
कुठलं लाकूड आहे?
हे का बाबुरीचं आहे मॅडम.
बाबळीचं.
तर हे बघा अखंड लाकडामध्ये हे पोलपाट आहे आणि इथे पापडसुद्धा आहेत त्यांच्याकडे उडदाचे आणि चकली.
ते कसे आहेत?
आणि इथे रोस्टेड बनाना वेफर्स आहेत, तर तळलेले नाहीत तर भाजलेले आहेत, तर ते
दोनशे रुपये.
भाजणी चकली आहे.
पॅकेट आपण घेतोय. आणि हे पॅकेट आहे शंभर रुपयाला आणि पापड हे अर्धा किलो दोनशे रुपयाला आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता कॅनकॅनच्या पाईपपासून बनवलेल्या छान छान बॅगा आहेत. इकडे इकडे चटपटीत असे खाण्याची वस्तू आहेत आणि गूळ सुद्धा आहे, पापड कुरडया आहेत. पुन्हा इकडे बघू शकता तुम्ही कोल्हापुरी चपला आहेत साडेसातशे साडेआठशे अशा रेंजच्या. इथे सिल्कच्या सुंदर अशा साड्या आहेत आणि शर्ट सुद्धा आहेत. प्रत्येक साडीच्या क्वालिटी वाईज त्यांचे रेंज आहेत. आणि इकडे कडक ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी आहेत. इथेच आपण लाकडी खलबत्ता दिसतोय आणि लाटणं, तर हे पातळ असं लाटणं आहे, तर आपण ते विचारूया कितीला आहे.
पातळमध्ये ते लाटणं कसं आहे?
तर हे लाटणं आहे सत्तर रुपयाला
सत्तर. लाकूड कुठलं आहे? कडसाग.
आणि हा लाकडी खलबत्ता आहे.
आणि हे कसं आहे? हा, कसं आहे? चारशे रुपयाला.
तर अशा छान छान वस्तू या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, खरेदी करायला मिळतात. आणि इकडे तुम्ही बघू शकता की सुंदर अशा कॉटनच्या साड्या आहेत. तर ह्या साड्या इतक्या छान आहेत, सिल्कच्या आहेत, कॉटनच्या आहेत, वेगवेगळ्या ह्या साड्या आहेत.
भैया, वो साड़ी कैसा है रेड कलर?
ये वाला
बारा सौ का?
तर खूप सुंदर अशा साड्या आहेत आणि ह्या साड्यांची स्टार्टिंग रेंजच आहे बाराशे रुपये आणि त्याच्या पुढे ह्या रेंज जसं जशी साडी घेऊ तर त्याप्रमाणे त्याची रेंज वेगवेगळी आहे. तर खूप काही या प्रदर्शनामध्ये आहे. आणि इकडेही तुम्ही बघू शकता किती स्टॉल्स आहेत. इथे हे मला वेगळाच प्रकार दिसला की हे मटण लोणचं आहे, तर लकी मटण आचार असं लिहिलेलं आहे त्याच्यावरती. तर हे छोटे डब्बी आहे ही पन्नास रुपयाला आणि मोठी आहे शंभर रुपयाला. आणि बाजूला ड्रॅगन फ्रूट आहे दोनशे रुपयाला. इकडे लाकडी वस्तू आहेत, तर जात आहे शंभर रुपयाला, बैलगाडी दोन हजाराला. आणि इकडे बॅग सुद्धा आहेत. आणि इथे खाटा आहेत तर ते साडेसातशे रुपयाला पण आहे, नांगर आहे. आणि याच्यामध्ये चमचे सुद्धा आहेत कलथी हे, तर ते तीस रुपयाला एक आणि पन्नासला तीन. त्यामध्ये आप्याचा पण चमचा येतो. आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारचे भेळ किंवा फरसाण असं आहेत, भाजीची शेव वगैरे आहे. आणि इथे मातीचे भांडे आहेत, तर हे स्वयंपाक करण्यासाठी आणि खेळण्यातली पण आहे. तर इथे भातुकलीचे सेट आहे. तर हे बघा छोटे छोटे सूप, चूल, लाटणं, पोलपाट सगळं आहे छोटे छोटे. आणि हा आहे तांब्या पेला आणि छोटे छोटे ह्या वस्तू आहेत. तर खूप छान असे मातीची भांडी आहेत. आणि ते बाजूला स्वीट्स आहेत. हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फ्या आहेत, ड्रायफ्रुट्स बर्फी, सुंदी आहे, पेढे, कवट बर्फी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फ्या पण आहेत. आणि इकडे काजू आहेत, तर काजूचं आपण विचारूया.
कसे पॅकेट आहे ते? सहाशे पन्नास. एक किलोचं आहे ना हे? नऊशे पन्नासला. आणि हे हे चारशेला अर्धा.
तर अशा प्रकारे ते आहेत. आणि तुम्ही बघू शकता भरपूर असे स्टॉल्स आहेत. पूर्ण स्टॉल बघणं किंवा हे तर इतकं शक्यच नाहीये. तर हे बघा इथे बे बेकरी प्रोडक्ट आहेत, बिस्किटं, नानकटाई वगैरे असं. इथे बॅग्स आहेत आणि छान असे फ्रेम्स आहेत. तर खूप सारं या प्रदर्शनामध्ये आहे. फिरायला वेळ पुरत नाही इतकं. आणि इथे मला मातीची भांड्यामध्ये हे भांडं खूप आवडलं, तर आपण बघूया ते कितीला आहे.
छान आहे काळं, पण ते कोण उचलून नेणार आणि काय? साडेचारशे.
तर हे आहे चारशे पन्नासला, म्हणजे साडेचारशेला. आणि हे मोठं भांडं आहे साडेपाचशेला.
आणि इथे मार्बलचा खलबत्ता आहे, तर त्याची प्राइस मी विचारली तर साडेनऊशेला आहे. आणि आपण हे भांडं घेतलं आहे साडेचारशेला. आणि इथे हे कार्पेट आहेत, गालीचे कार्पेट, तर ते ची रेंज वेगवेगळी आहे. छोटे पाचशेपासून तो म्हणजे पुढे हजार, दीड हजार, दोन हजार असे आहेत. खूप सुंदर आहेत. भरपूर सारं हे प्रदर्शनामध्ये बघायला मिळतं. आणि इथे हे गावठी लसूण आहे, हे सहाशे रुपये किलो आहे. ही बोरं आहेत, तर ही बोरं आहेत सत्तर रुपयाला अर्धा किलो आणि पेरू आहेत पन्नासला एक किलो. तर खूप सारं आहे, पण आता आपण फूड कोर्टकडे जाऊ आणि बघूया की तिथे काय आहे. तर त्याआधी तुम्ही बघू शकता की बाहेर किती छान असं आयोजन केलेलं आहे. तर इथे संध्याकाळी छान छान कार्यक्रम वगैरे होतात, तर इथे आपण त्या कार्यक्रमांचा आनंद घेऊ शकतो. खूप सुंदर असं या प्रदर्शनाचं आयोजन आहे. आपलं महाराष्ट्र सरकार याचं आयोजन करतं. तर महालक्ष्मी सरस दोन हजार चोवीस असं आहे. या फूड कोर्टमध्ये जाऊया. तर इथे आहे चाट, म्हणजे भेळ, पाणीपुरी. आणि इथे तुम्ही बघू शकता मासवडी आहे, झुणका भाकरी आहे आणि हे थाळीपीठ आहे. खूप छान असं फूड आहे, चिकन मटन आहे, तर ते आपण बघूया.
चिकन कलेजी आहे सावजी मसाल्यातली.
चिकन कलेजी सावजी मसाल्यातले.
हो, हे सुक्कं मटण आहे, सुक्कं मटण हे पण सावजी मसाल्यामधलंच आहे.
आणि हम्म.
परत हे सावजी मटण आहे अं, रश्श्यामधलं. हे सावजी चिकन आहे, हे पण ग्रेव्हीमधलं चिकन सावजी.
अच्छा,
आणि हे सुक्कं चिकन आहे सावजी सावजी मसाल्यामध्ये.
सुकं चिकन आहे सावजी मसाल्यातच.
अं, ही अं, वजेडी आहे, वजेडी म्हणजे आमच्या विदर्भामध्ये हिला सुंदरी म्हणतात.
हम्म, वजडी. अच्छा,
हा, आणि हा चिकन किमा.
चिकन किमा.
हो, आणि हे मटन किमा. हे सगळे हे सगळे सावजी पद्धतीचे आहे, नागपूरचे सर्वदे सावजी अं, पद्धतीचे आहे ते.
हे कसे आहेत सगळे म्हणजे? हम्म
आणि हे ह्याचे थाळी असते, मटनची साडेतीनशे रुपये थाळी आहे, चिकनची तीनशे रुपये थाळी आहे.
हम्म. अच्छा,
हो. आणि भाकरी त्या त्याच्यामध्ये ज्वारी बा ज्वारी, बाजरी, तांदूळ तिन्ही पण आमच्याकडे भाकरी मिळतात.
भाकरी कुठली येणार? ज्वारी.
आणि जर कोणाला हवे असेल तर कोंबडी वडे पण मिळतात आमच्याकडे.
असं
आमचा स्टॉल नंबर एकवीस आहे.
एकवीस.
स्टॉलला अवश्य भेट द्या.
आळूवडी, कोथिंबीर वडी पण आहे का? आलूवडी कशी म्हणजे प्लेट?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये प्लेट. अजून कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत?
आळूवडी आहे, कोथिंबीर वडी, मुगाची भजी आहेत आणि बटाटा भजी, कांदा भजी सगळे.
हम्म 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 हम्म.
अं, वरण,
वरण, हा, राईस.
राईस.
अच्छा, म्हणजे पूर्ण थाळी पण आहे.
हो हो आणि अं, बटाटा वाटाणा भाजी.
इथं भरीत.
हम्म. हे काय आहे?
भरीत.
भरीत. भरीत वांग्याचं.
हो, वांग्याचं.
हा हा हा.
आणि हा ठेचा.
ठेचा पण. कशी कशी आहे तुमची थाळी?
अ, एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला.
आणि इथे या प्रदर्शनात थाळीपीठाचे स्टॉल भरपूर आहेत. खूपच असे स्टॉल्स थाळीपीठाचे आहेत. तर आपण थाळीपीठ नक्कीच टेस्ट करू. तर खूप सारं या प्रदर्शनात आहे आणि रिझनेबल प्राईस आहे. खूप काही महाग वगैरे नाही आणि टेस्ट एक नंबर आहे.
थाळीपीठ आणि लाडू मुरमुरा. बाबा, कसले पापड आहेत ते?
मुगाचे पापड आहे.
मुगाचे. अच्छा.
मुगाचे आहे, मेथी पापड आहे, लसूण आहे, चना लसूण आहे, बिकानेरी आहे, पालक आहे.
हा हा. आणि कसे आहे ते?
पन्नासला पीस.
पन्नास. अच्छा, त्याच्यावर सगळं ते टाकून देता का?
हा, सर्व मसाला राहतो.
हा.
शिंगाडा शेवईच्या आपल्याकडे उपवासासाठी स्पेशल.
शिंगाडा शेवई.
उपवासासाठी स्पेशल आहे, वरवी आणि साबुदाण्यापासून सुटका.
अच्छा. <laughs> वांग्याचं भरीत आणि भाकरी का?
जळगावचं.
कुठून? खानदेशी.
हो, झुणका पिठलं आहे.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
घेतलेलं पिठलं आहे. हे भरीत आहे.
वांग्याचं भरीत, ठेचा,
हा ठेचा आहे मिरचीचा. हे दही आणि हे पूर्ण थाली टमाटर.
दही, पूर्ण थाळी. ही कशी आहे?
लोणचं आहे गावाकडचं.
हा, ही थाळी दीडशेला.
पूर्ण दीडशे रुपयाला.
आणि इथे तुम्ही बघू शकता खापरीवरचे मांडे सुद्धा मिळतात.
एकशे वीस रुपयाला मांडे.
एकशे रुपयाला मांडा आणि चिकन मांडा म्हटलं तर दोनशे रुपये प्लेट.
अच्छा अच्छा.
चिकन मांडा दोनशे रुपये प्लेट, कांद्याची घेतली तर दोन दोनशे एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये.
खस
अच्छा.
तीस पन्नास रुपये.
पन्नास रुपये,
आणि बोला तीस रुपये प्लेट.
तीस रुपये प्लेट.
वांग्याची भाक आपलं भाकर आहे. वांगे, हा, बाजरी भाकर आहे.
बाजरीची ना? ठेचा आणि
ठेचा आहे आणि चण्याची भाकर आहे.
चण्याची उसळ आहे का?
आणि इथे या स्टॉलवरती राजस्थानी पदार्थ मिळतात, तुम्ही बघू शकता.
ते हलवा आहे ना, मूंग दाल का?
आणि आपण इथे थालीपीठ घेतलेलं आहे. तर या थालीपीठाची किंमत फक्त पंचवीस रुपये आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे, खूप छान अशी टेस्ट आहे. आणि आपण या प्रदर्शनातून काय खरेदी केले ते सुद्धा दाखवते.
आपण काय काय घेतलंय ते बघू. तर हे बघा, आपण तिथे हा छान कॉटनचा शर्ट घेतलाय. तर हा शर्ट आपण फक्त पाचशे रुपयात घेतलाय. खूप चांगली क्वालिटी आहे, एकदम कॉटन, प्युअर कॉटन आहे. तर हा एक आपण शर्ट घेतला. त्याच्यानंतर ही मध घेतली आहे. हे बघा, मध घेतली आहे. ही अर्धा किलो घेतली, कारण आधी पण होती आपल्याकडे. तर ही अर्धा किलोचं आपण हे मध घेतलंय. आणि वॅक्स घेतलाय मी हा मेन मधीचं जे पोळं असतं त्याच्यापासून जे मेन निघतं तर ते घेतलंय. हा पन्नास रुपयाला घेतलाय. मध ही तीनशे रुपयाला घेतली, अर्धा किलो तीनशे रुपये. आणि हा काही वेगळाच मी पहिल्यांदाच बघितलाय हे. तर हे आहे मटन लोणचं. याच्यावर लिहिलंच नाही का कुठे? हा, हे मटन लोणचं आहे. हे पन्नासला आहे, हे पन्नासला घेतले. त्याच्यानंतर आपण ह्या बॉबीज म्हणतात किंवा नळ्या बोलतो आपण, तर हे शंभरला तीन पॅकेट घेतलेत. तर दोन आणखी असेल एखादं. हे बघा, शंभरला तीन पॅकेट घेतलेत. हे नाचणीचं म्हणून चांगलं असतं खायला म्हणून घेतले मी. आणि आणि हे मी मातीचं भांड घेतलंय, तर फोर फिफ्टी. तर हे बघा, छान आहे, क्वालिटी एकदम चांगली आहे, पातळ पण आहे. तर हे बघा, तर हे घेतलंय, मला खूप आवडलं हे.
आणि हा एक मसाला घेतलाय, जे पण आपण ग्रेव्हीच्या भाज्या करतो, तर हा येसूर मसाला आहे. तर येसूर मसाला कुठलीही ग्रेव्हीची भाजी करताना हा थोडासा टाकला की भाजीला असं थिकनेस येतो, म्हणून हा आपण घेतलाय.
पन्नास रुपयाचा आहे.
ही मसाला पुरी हे चाट म्हणून असं खायला घेतली, तर ही पन्नास रुपयाला घेतले. हा मिल्क केक घेतला आपण तिथे, तर हा दीडशे रुपये पाव. हा मिल्क केक खूप छान वाटला. तर मिल्क केक मध्ये पण म्हणजे हे होतं की साखर आणि गूळ असे वेगवेगळे होते, तर आपण हा गुळापासून बनवलेला तो घेतलेला आहे. हे चॉकलेट्स घेतले, हे पन्नास रुपयाला बॉक्स होता, तर पन्नास रुपयाला दहा चॉकलेट याच्यात येतात.
मशरूम मशरूम
याच्यामध्ये मशरूमची पावडर आहे आणि चॉकलेट असं ते चॉकलेट होतं, तर ते आपण घेतलंय. आणि हे बनाना चिप्स, आता हे बनाना चिप्स का घेतले तर त्याचं मागचं की हे तळलेले नाहीयेत, तर हे रोस्टेड आहेत, भाजलेले आहेत.
भाजले.
तर आणि तिथे खाऊन पण बघितले आम्ही, तर खूप छान वाटले. तर हे शंभर रुपयाचं पॅकेट. आणि ही गुळपट्टी घेतली आहे, तर मुखवास म्हणून आपण हे खाऊ शकतो. आणि याच्यामध्ये जवस, अजवाईन असे बरेचसे आहेत, तर ते घेतले हे शंभर रुपये पाव किलो.
पौष्टिक.
आणि हे आपण मोह फूल घेतलंय, तर मोहाची फुलं असतात, तर ही मोह अशी ड्राय केलेली असतात. ही मोहाची फुलं आपण अशी पण खाऊ शकतो किंवा याच्यापासून लाडू बनवू शकतो. याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स ऍड करायचे आणि हे तुपात भाजून, ड्रायफ्रुट्स तुपावर भाजून आणि गुळामध्ये हे लाडू जर बनवले आणि ते खाल्ले तर औषधी असतात, तर खूप गुणकारी असे त्याचे भरपूर फायदे आहेत. तर ते त्याच्यासाठी मी हे घेतलंय. तर हे आहे शंभर रुपयाला आपल्याला पाव किलो भेटले, तर हे सुद्धा घेतलंय. आणि आपण हा काळा मसाला घेतलाय, तर हा काळा मसाला होता सहाशे रुपये किलो, मी पाव किलो घेतलाय, तर दीडशे रुपयाचा हा पाव किलो काळा मसाला घेतलाय. खूप तिखट असतो. आणि हे गावरान असं बनवलेलं कैरीचं लोणचं आहे, तर हे अर्धा किलोचं बरणी किंवा एक किलोची बरणी अशा होत्या आणि छोटी पण होती, तर ही सत्तर रुपयाची बरणी आहे. तर माझ्याकडे लोणचं होतं, पण एक टेस्ट म्हणून हे चांगलं लागलं मला, तिथे मी बघितले टेस्ट करून तर चांगलं लागलं म्हणून ही छोटी बरणी आपण घेतलेली आहे सत्तर रुपयाची.
स्टॉल.
आणि हे घेतलंय हे जंगली जडीबुटी आहे, तर ही आपल्याला सर्दी खोकला वगैरे झालं तर त्याच्यासाठी आपण हे खायचं, त्याच्याने सर्दी खोकला राहतो.
उलटी कर, उलटा कर ना.
पण हे एकदम थोडं खायचं, एकदम असं थोडंसं गव्हाच्या तुकड्या एवढं, कारण हे खूप तिखट असतं आणि तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला पाच दहा मिनिटं तरी तुमच्या तोंडाचं पाणी <laughs> कमी होणार नाही, इतकं हे तिखट असतं. तर हे आपण घेतलंय पन्नास रुपयाला.
आणि आपण स्पेशल कडक भाकरी घेतली आहे, ही बाजरीची सोलापूर स्पेशल बाजरीची कडक भाकरी. तर ह्या पन्नास रुपयाला पाच भाकरी आहेत, एकदम पातळ अशा आणि कुरकुरीत. तर हे सोलापूर स्पेशल भाकरी, तर ती सुद्धा आपण घेतली आहे.
पापडासारखं.
आणि अजून आपण तिथे स्पेशल आपण झाडांसाठी गांडूळ खत घेतलंय. तर हे बघा, गांडूळ खत घेतलंय. तर हे एक किलोचं पॅकेट आणि हे अर्धा किलोचं पॅकेट, हे पन्नास रुपयाला आणि हे पंचवीस रुपयाला पॅकेट. तर आपण दोन पॅकेट घेतले कुंडीमध्ये टाकायला.
तर एवढी सर्व खरेदी आपण महालक्ष्मी सरस दोन हजार चोवीस या प्रदर्शनात केलेली आहे. तर तुम्ही या प्रदर्शनाला नक्की भेट द्या आणि इथे शॉपिंग करण्यासारखं खूप काही आहे आणि आणि खाद्यपदार्थ पण खूप आहेत की जे सर्वांनाच म्हणजे आवडतील असे छान टेस्ट आहे. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.